आज आपण अजिबात पाण्याचा वापर न करता अगदी भरपूर दिवस म्हणजे 8 ते 10 दिवस अगदी सहज टिकणारे अगदी छान असे खुसखुशीत असे आपले अजिबात तेलकट न होता अगदी परफेक्ट असे घारगे कसे बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले टम फुगलेले घारगे हे तयार झाले. चला आपण वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. घारगे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथे एक मी लाल भोपळा घेतला, आपण त्याला काशी भोपळा देखील म्हटलं जातं. त्यानंतर याच्यावरचं जे वरचं कवर आहे ते आपण काढून घेऊया आणि लगेचच याची आता उभे असे आपण काप तयार करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण याचे काप तयार करून मगच आपण याचं साल काढणार आहोत. ह्या पद्धतीने जर आपण कट करून याचं साल काढलं तर अगदी सहज हे साल हे निघतं. बऱ्याच वेळेस साल काढताना बराचसा त्रास होतो, तर अगदी बारीक असे तुकडे तयार करून आपण ह्या पद्धतीने याचं साल हे काढून घ्यायचं. आता आपण संपूर्ण जे भोपळा आहे त्याचं ह्या पद्धतीने आपण साल हे काढून घेणार. आज आपण अजिबात पाण्याचा वापर न करता अगदी परफेक्ट असे पारंपरिक पद्धतीने घारगे आपण बनवणार आहोत. बऱ्याच वेळेस डायरेक्ट सालासकट बरेच जण घारगे हे सॉरी भोपळा हा कुकरमध्ये शिजवून घेत असतात, पण त्या पद्धतीने जर केले तर ते अगदी कमी दिवस टिकतात आणि लवकर त्यांना बुरशी येऊन ते खराब होतात. त्यानंतर आपले साल काढून झाले आणि ह्या पद्धतीने आपण आता याला अगदी बारीक असं चिरून घेणार आहोत. आता आपले भोपळा हा चिरून झाला आहे. त्यानंतर लगेच साईडला गॅसवरती आता आपण कुकर हा गरम करून घेऊ. कुकर आपला गरम झाल्यानंतर लगेच जे आपण कट करून घेतलेला होता भोपळा तो संपूर्ण यामध्ये घालून लगेच याच्यात अर्धा वाटी बारीक किसून घेतलेला आपण गोळ आपण टाकणार आहोत. गोळाचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. आज आपण अजिबात पाण्याचा वापर न करता अगदी गुळाच्या पाण्यामध्येच आणि जो भोपळा पाणी सोडतो त्याच्यातच आपण हे भोपळा शिजवून घेणार आहोत. तर मंद आचेवरती आपण 5 ते 10 मिनटं याला आता शिजवून घेणार आहोत. जर आपल्याला अंदाज कळत नसेल तर मंद आचेवरती याचे 2 ते 3 शिट्ट्या आपण करून घ्यायचं. तर भोपळ्याच्या पाण्यामध्येच आपण आता भोपळा हा शिजवून घेणार आहोत. तर मंद आचेवरती मी 2 ते 3 शिट्ट्या करून घेतले. तर आता आपला अगदी परफेक्ट असा भोपळा शिजून तयार झाला आहे. आपल्याला हवा तेवढा अगदी छान परफेक्ट मऊसूत असा आपला भोपळा शिजून होतो. लगेच जे आपलं पावभाजीचं मॅशर असतं ते मॅशरने आपण ह्या पद्धतीने त्याला मॅश करून घेणार आहोत. जेवढं छान पाण्यामध्ये आपला भोपळा मिक्स होत नाही तेवढं व्यवस्थित आपण त्याला मॅश करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीने आपलं अगदी छान असं मिश्रण हे तयार झाले. आता आपल्याला लगेच एका कढईमध्ये मी गव्हाचं पीठ घेतले. बरेचसे म्हणजे पारंपरिक पद्धतीने जे बनवले जातात ते घारगे फक्त तांदळाच्या पिठात बनवतात, पण आता आजकाल आपल्याला कमी तेलकट आणि फुगलेले असे घारगे आवडत असतात, म्हणून आज आपण गव्हाचं पीठ आणि अगदी थोडंसं त्यामध्ये तांदळाचं पीठ खसखस आणि अगदी थोडंसं आपण त्याच्यामध्ये वेलची पूड आवडीनुसार घालून घेऊ शकतो. लगेच अगदी थोडंसं जायफळ मी किसून घेतले आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर जे आता आपण मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते मिश्रण अगदी थोडं थोडं घालत आता याची छान घट्टसर आणि मऊ घट्टसर अशी आपली कणिक मळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण छान मऊ अशी कणिक मळून घेतली, अगदी जास्ती घट्टही नाही आणि अगदी सैलसरही नाही, अशा पद्धतीची कणिक ही आपण मळून घ्यायची. कणिक मळून झाल्यानंतर पुन्हा आणखी त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले आणि आता आपल्याला घारगे हे कितपत लहान मोठे बनवायचं त्यानुसार आपण गोळा घेऊन आता आपण याची छान पुरीही लाटून घेणार आहोत. पुरी लाटताना पिठाचा वापर न करता आपण तेलाचा वापर करणार आहोत, जेणेकरून जे आपण तेलामध्ये घारगे तळू ते अजिबात ते खराब होणार नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला हवे तसे आपण लहान मोठे आकाराचे आता याचे पुऱ्या ह्या तयार करून घ्यायचे. ज्यावेळेस आपण पुरी तयार करणार आहोत ती अगदी जास्ती बारीक किंवा जाड न ठेवता मध्यम असे आपण पुरीही तयार करून घ्यायची. ह्याच पद्धतीने आपण आता संपूर्ण तेल लावून एकसारखे आता छान अशा पुऱ्या ह्या लाटून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर साईडला लगेच आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेल चेक करण्यासाठी अगदी छोटासा गोळा टाकून तो अगदी छान लगेच वर आला, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं तेल हे तापून तयार झाले. लगेच आपण त्यामध्ये घारगे हे तळून घेणार आहोत. आता आपल्या आवडीनुसार आपल्याला कितपत क्रिस्पी हवे त्यानुसार आपण यांना कुरकुरीत हवे त्यानुसार आपण यांना तळून घेऊ शकतो. जर आपल्याला याच्यापेक्षा डार्क कलर आवडत असेल तर थोडा वेळ आणखी आपण तळून घेतला तरी काही हरकत नाही. एक साईड एकाच वेळेस आपण तळून घेणार आहोत, जेणेकरून आपली घारगे ही तेलकट होणार नाही. जर तुम्ही एकच साईड 2 वेळेस तळून घ्याल तर 2 ते 3 वेळेस तळून घेतले तर पलटून आपण तळून घेतो, त्यामुळे आपले ते तेलकट होतात आणि लवकर मऊ देखील ते पडतात. तर अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण हे तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले परफेक्ट असे टम फुगलेले, अजिबात तेलकट वगैरे न होता अगदी छान खुसखुशीत असे आपले घारगे हे तयार झाले. आपण यांना सहज 8 ते 10 दिवस यांना स्टोअर करून घेऊ शकतो. मुलं देखील अगदी आवडून खातात, अगदी पौष्टिक असे आपले हे घारगे तयार होतात. बऱ्याच वेळेस लाल भोपळा मुलं खायला कंटाळतात, पण अशा पद्धतीने जर आपण पुऱ्या करून त्यांना खाऊ घातले तर ते अगदी आवडून खाते.